कोपरगाव तालुक्यातील श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल शिरसगाव येथे दोन दिवसीय वार्षिक क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ संजीवनी engineering college physical director, volleyball coach माननीय श्रीयुत शिवराज पाळणे सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक केशवरावजी भवर साहेब आणि मॅनेजिंग डायरेक्टर स्वप्नील भवर सर यांनी स्पर्धेत सहभाग घेतलेल्या खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. तसेच स्कूलचे प्राचार्य श्रीयुत दीपक चौधरी सर यांनी विद्यार्थ्यांचे शारीरिक आणि मानसिक विकास व्हावा, खेळाडू वृत्ती निर्माण व्हावी यासाठी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमंत गायकवाड सर यांनी केले. क्रीडा स्पर्धांमध्ये इयत्ता सहावी ते नववी या विद्यार्थ्यांसाठी कबड्डी, खो खो, शंभर मीटर रेस, लांब उडी, रस्सीखेच या खेळांचे आयोजन करण्यात आले. के जीपासून पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी संगीत खुर्ची, लांब उडी, उंच उडी, बकेट बॉल अशा विविध खेळांचे आयोजन करण्यात आले. स्कूलमधील सर्वच विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा यासाठी क्रीडा प्रशिक्षक पवन कोल्हे सर यांनी अथक परिश्रम घेतले. सर्व खेळांमध्ये नऊशेहून अधिक विद्यार्थी खेळाडूंनी सहभाग घेऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या स्पर्धेचे आयोजन यशस्वी करण्यासाठी स्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी कष्ट घेतले.
सर्वप्रथम आज मला श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल येथे बोलवलं, त्याबद्दल मी प्राचार्य, स- व्हाईस प्राचार्य आणि सर्व स्टाफचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी हा आजचा स्पोर्ट डे हा खूप चांगल्या प्रकारे ऑर्गनाईज केलेला आहे. त्याला मी माझ्या शुभेच्छा देतो आणि सर्व खेळाडूंना आणि सर्व शिक्षकांना या क्रीडा स्पर्धेचं अं, हार्दिक शुभेच्छा.
मी श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल शिरसगाव या स्कूलच्या वतीने सर्वप्रथम मान्यवर श्री शिवराज पाळणे सर, जे संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल, संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेज येथून आपल्यासाठी आज अ, त्यांचा वेळात वेळ काढून आल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनापासून अ, संस्थेच्या वतीने, सर्व टीचिंग स्टाफच्या वतीने, मॅनेजमेंटच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने हार्दिक अ, अभिनंदन करतो. आज अ, श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये स्पोर्ट्स मीट आज ओपनिंग पहिला दिवस आहे. ओपनिंग सेरेमनी जी अ, सरांच्या हस्ते झाली आणि आज कबड्डी, खो खो, छोट्या मुलांचे अ, जे रनिंग रेस असेल, अ, इतर अ, जी सर्वच गेम या दोन दिवसाच्या स्पोर्ट्समध्ये आमचे सर्व शिक्षक सहकारी अ, घेतील आणि त्याचबरोबर माननीय केशवरावजी भवर, स्वप्नील अ, सर आणि सर्व स्टाफ यांच्या वतीने मी सर्व विद्यार्थ्यांना अ, या स्पोर्टच्या मीटसाठी खूप खूप अ, शुभेच्छा देतो आणि अ, सर्वांना उत्तम या स्पोर्टच्या निमित्ताने उत्तम आरोग्य अ, लाभो हीच अ, गुरुदत्त चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. Thank you.
Shri गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल अ, शिरसगाव सावळगाव या ठिकाणी अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, आपण दोन दिवसीय अ, शालेअंतर्गत क्रीडा स्पर्धांचे आयोजन केलेले आहे. त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आणि उद्घाटक म्हणून अ, प्राध्यापक शिवराज पाळणे सर, अ, तज्ज्ञ अ, क्रीडा अ, प्रशिक्षक म्हणून संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी कार्यरत आहेत, त्यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या हस्ते आत्ताच अ, इतक्यात उद्घाटन झालं. तर या दोन दिवसीय स्पोर्टमध्ये आपण अ, विद्यार्थ्यांच्या अ, चार हाऊसेसमध्ये अ, विभाजन केलेलं आहे. त्यामध्ये रायगड असेल, तोरणा असेल, अ, प्रतापगड असेल आणि शिवनेरी असेल, अशा चार हाऊसेसमध्ये अ, आपण टीमची विभागणी केलेली आहे आणि यामध्ये विविध प्रकारचे खेळ खेळले जाणार आहेत. त्यामध्ये मुख्यतः कबड्डी असेल, खो खो असेल, त्यानंतर रनिंग असेल, त्यानंतर अ, भाला फेक असेल, गोळा फेक असेल, लॉंग जम्प असेल, अ, अशा पद्धतीचे विविध गेम्स आपण दोन दिवसात घेणार आहोत. आणि विद्यार्थी सुद्धा आज जर बघितलं आपण तर खूप जोशमध्ये आहेत खेळण्यासाठी. तर दरवर्षी आपण दोन दिवसीय खेळ घेत असतो, याही वर्षी, पण यावर्षी जरा उत्साह जरा जास्त वाढतो आहे विद्यार्थ्यांचा. आणि या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांना अ, श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष माननीय केशवरावजी भवर, संचालक श्री स्वप्नील केशवराव भवर, त्याच पद्धतीने माननीय प्राचार्य अ, दीपक चौधरी सर आणि सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना खेळासाठी या दोन दिवसीय क्रीडा स्पर्धांसाठी शुभेच्छा देतो.